इस्लाम धर्मानुसार जकात अदा करणं खूप महत्त्वाचं आहे. शक्यतो मुस्लिम बांधव रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये जकात अदा करतात. सदरची जकात ही प्रथम आपल्या नातेवाईकांना देणं व नंतर आपल्या शेजारील गोरगरिबांना देणं इस्लाम धर्मानुसार अपेक्षित आहे. परंतु भारतातील 90% जास्त जकात ही मदरशांकडे म्हणजे संघटित गुन्हेगारी करून, लोकांना चुकीची माहिती देऊन, लोकांना भावनिक करून, लोकांची फसवणूक करून वळवली जाते. त्यासाठी त्या बोगस मदरसे उभे केले जातात, नकली पावती पुस्तके छापली जातात, स्थानिक मोठ्या मौलानांकडून खोटी पडताळणी प्रमाणपत्र पैसे देऊन घेतले जातात. असे अनेक प्रकारचे गुन्हे करून सदरची जकात ही चोरले जाण्याचा आरोप कौनैन फाउंडेशनतर्फे करण्यात आला आहे.
आवर्जून आणायचा होता म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. इस्लाम धर्मामध्ये इस्लाम धर्माचे प्रमुख जे 5 स्तंभ आहेत त्यापैकी तिसरा स्तंभ जकात आहे. जकात आपल्या ज्या सेव्हिंग्स आहेत त्याच्यावरती 2.5% जकात ही द्यावीच लागते आणि ती जकात देताना रमजानच्या महिन्याचं मुस्लिम समाज प्रामुख्याने रमजानच्या महिन्यातच जकात अदा करायचा प्रयत्न करतो. तर ही जकात पैशाच्या रूपाने गोरगरिबांना द्यायची असते. कुराणमध्ये 82 वेळा ह्याचा उल्लेख झालेला आहे की तुम्ही जकात द्या आणि कोणाला द्या ह्याच्या संदर्भात 8 कॅटेगरी कुराणमध्ये सांगितलेल्या आहेत. त्या कॅटेगरीमध्ये मदरसे बसत नाहीत, परंतु संपूर्ण भारतभर ह्या मदरशांच्या मौलानांचं एक जाळं निर्माण झालेलं आहे. दिल्लीचा मौलाना काय करतो, माझा दिल्लीत मदरसा आहे आणि तिथं मला पैशाची गरज आहे म्हणून ते तिथून 100 मौलाना लोक मदरशाचे पावती पुस्तक छापतात आणि भारतभर जकात जमा करत फिरतात. पुण्यातल्या समजा मदरसा असेल तर पुण्यातले 50 सफीर निघतात, त्यांना आपण सफीर म्हणतो. ते हेडलाईन लिहिताना जर चुकले फकीर झाले ते. विषय हा सफीरांचा आहे. जे मदरसेचे मौलाना आहेत त्यांना जकात चालत नाही, जकातच्या कॅटेगरीमध्ये ते बसत नाही, तरी सुद्धा हजारो करोड रुपयाची जकात हे मौलाना लोक जमा करतात. आणि हे जमा करताना ह्याच्यामध्ये डुप्लिकेट पावती पुस्तक छापणे, खोटं प्रमाणपत्र, पडताळणी प्रमाणपत्र स्थानिक मौलानाकडनं घेणे पैसे देऊन. एक स्थानिक प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायला 100 रुपये द्यावे लागतात. दिवसाचे 100 200-200 लोक हे स्थानिक मौलानाकडनं पडताळणी प्रमाणपत्र घेतात, कोणत्याही मस्जिदच्या समोर बसतात आणि तिथून ती जकात ही 100-99% जकात ही मदरशांकडे वळवली जाते. त्यामुळं ह्यांचा जकातचा जो प्रमुख हेतू आहे की स्थानिक गोरगरीब विधवा महिलांना, कर्जदारांना ह्यांना मदत झाली पाहिजे, त्या गोष्टीला छेद जातो, त्या लोकांपर्यंत जकातच जात नाही. आणि मुस्लिम समाज किंवा इतर सगळेच लोक डे बाय डे गरिबीच्या रेषेखाली, अजून दारिद्र्याखाली हा समाज लोटला जात आहे. आणि आम्ही अनेक वेळा आम्हाला ह्या संदर्भात एक शक्यता वाटत होती, कारण येणारे लोक आहेत त्यांना तपासण्याची कोणती व्यवस्था नाही.
त्यांचे जे मस्जिद आहे का नाही, त्यांचा मदरसा आहे का नाही, त्यांचं पुस्तक बरोबर आहे का, किंवा त्यांचे तिथं बरोबर ते सांगतात ते खरं आहे का, ही तपासायची कोणती व्यवस्था समाजाकडेही नाही, प्रशासनाकडेही नाही. आमच्या मनात असं आलं की कदाचित याच्या टेरर फंडिंगचाही भाग असू शकतो, म्हणून आम्ही 2 वर्षापूर्वी केंद्रीय गृह सचिवांना आणि राज्याच्या गृह सचिवांना पत्र लिहिलं की हे जे सफीर येतात यांची चौकशी करा, यांच्यामध्ये आम्हाला टेरर फंडिंगची शक्यता वाटते. प्रशासनाकडनं कोणतीच हालचाल नाही. आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून पोलीस आयुक्तांना भेटतोय, त्यांना पत्र देतोय, त्यांना निवेदनं देतोय. आत्ताच आम्ही गेल्या आठवड्यात अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान साहेब त्यांना भेटून त्यांच्यासमोर हा मुद्दा आम्ही उपस्थित केला. पण एवढं करून सुद्धा प्रशासनाकडून कोणतीही मदत आणि कोणतीही कारवाई या सफीरांवर होत नाही. मुळात ह्याच्यात दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत की ह्या जकात जमा करताना धार्मिक आणि कायद्याचं दोन्हीचं उल्लंघन आणि एका गुन्हेगारी स्वरूपाचं संघटित गुन्हेगारी हे लोक करतात, तर ह्यांच्यावर कारवाईच झाली पाहिजे. आणि जर प्रशासन कारवाई करणार नसेल तर मग गृहमंत्री मुख्यमंत्रीच आहेत, आम्हाला आंदोलन केल्याशिवाय गृहमंत्र्यांची गाडी अडवल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. आम्ही हा मुद्दा वारंवार सगळ्या स्तरावर उचलण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा मौलानांच्या भेटी घेतल्या, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आत्ता पुण्यात जी गरीब आहेत ही जकात त्यांच्यासाठी आहे. पुण्यात मी जर पैसे काढले तर माझ्या वस्तीतली महिला असेल, गोरगरीब विधवा असतील, बेरोजगार असतील, ही जकात त्यांच्यासाठी आहे. तो मौलाना दिल्लीवरनं येणार, कर्नाटकवरनं येणार, युपीमधनं येणार आणि म्हणणार की आम्हाला तुम्ही जकात द्या, त्याला आम्ही जकात दिली तर आमचे स्थानिक गोरगरीब कुठे जाणार?
असं किती मोठा फंड तयार होतो तुम्ही सगळं? कारण ते स्वइच्छेने देतात ना लोक, किती मोठा फंड होतो?
मी तुम्हाला अंदाजे, हो त्यांना त्याचा मी अंदाज तुम्हाला सांगतो. आपल्या महाराष्ट्रात 1 कोटी 30 लाखाच्या जवळपास मुस्लिम समाज आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण असं धरूया की त्याच्यापैकी फक्त 10 लाखच लोक जकात काढतात, बाकीचे नाही काढत, असं कमीत कमी धरूया आपण. आणि ॲव्हरेज जर आपण असं धरला की एक माणूस जर 1 लाख रुपये जकात काढत असेल, ॲव्हरेज सगळ्यांचं कमी जास्त सगळ्यांचं जर आपण ॲव्हरेज काढला तर 10,000 कोटी जकात, 10,000 करोड रुपया ही लोक पळून नेतात, गोरगरिबांच्या तोंडाच्या घास पळून नेतात.
पण आतापर्यंत कोणी आवाज उठवला नाही या संदर्भात.
महाराष्ट्राचा ह्या संदर्भात आम्ही मौलानांच्या स्तरावर हा विषय मांडला, प्रशासनाच्या स्तरावर हा विषय मांडला, पोलीस अधिकाऱ्यांसमोर हा विषय मांडला, कोणीही या प्रकारावर लक्ष घालत नाही.
आता तुमचा समाज असा आहे.